हॅलो हो मी विजिट दिली म्हंटल हॅलो हा आणि कंपाऊंड करून घ्या सगळीकडं हो हो ठीक आहे ठीक आहे ठेव का नमस्कार तहसीलदार मॅडम नमस्कार ओळखलात का हो ओळखलं ना बोला हो आम्हाला विसरून आता कसं चालेल नाही का तुम्हाला रिक्वेस्ट करून बघूयात आता तुम्हाला सांगून पण तुम्ही ऐकत सोडून द्या मॅडम गाड्या तेवढ्या कसं सोडणार कसं सोडणार म्हणजे काय अहो हॉटलिस्ट मध्ये तुमचं नाव एक नंबरला आहे तुमचे क्राईम तेवढे आणि तुमच्या गाड्या कशा सोडणार आम्ही मॅडम जेवढे आमचे क्राईम आहेत ना तेवढंच तुम्ही समजून घ्या की आम्ही किती पोहचलेले अच्छा तुम्ही धमकी देताय मला धमकी समजा धमकी तर अजून दिलीच नाही मॅडम अजून तर बोलायला सुरुवातच केली आहे मी हा ना तुम्हाला कळत आहे का तुम्ही कोणासमोर बोलताय अहो तुमच्यासारखे खूप बघितले तो मॅडम हो मॅडम तेवढ्या गाड्यात या सोडून कवर आमची चेष्टा करता आता तुम्हाला एकदा नाही म्हटले ना तुमचं काही देणं घेण्याचं असेल तर आपण करून टाकू मॅडम देणं घेण्याचं म्हणजे तुम्हाला तशी वाटले काय मी पैसे घेऊन तुमचे कामं करून देणारी आणि गाडी घेऊन दोन मिनिटात आहे ना दोन मिनटात तुमची बदली थेट गडचिरोलीत करू शकतो अच्छा अहो मॅडम तुमचा मुलगा कोणत्या शाळेत जातो कितवीत शिकतो कधी घरी येतो कधी क्लासेसला जातो तुमचा नवरा कुठं जातो या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आम्हाला आणि आजकाल रस्त्याला अपघात होतात लोक डम्पर खाली येतात आमचे पण भरपूर आहेत बरं का अच्छा तुम्ही चांगली इन्फॉर्मेशन काढली माझ्याबद्दल माझा नवरा कुठं जातो माझा मुलगा कोणत्या शाळेत आहे तुम्हाला सांगते त्यांना थोडंसं जरी काही लागलं ना तुमच्यावर ना येईल कळलं ना आणि बरं झालं तुम्ही मला हे सांगितलं आमच्यावर आजपर्यंत नाव आलेले आहेत मॅडम पण आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही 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 पडला इथून पुढं पडेल समजलं तुम्हाला काय वाटतं तुमच्या ह्या असल्या धमक्याने मी घाबरणार आहे मॅडम तुम्ही इथून काम चालू केलं होतं अच्छा आणि आमचा क्राईम इथून चालू होतो मॅडम मी इथपर्यंत कशी आले ना किती मेहनत करून आले हे तुम्ही मला सांगू नका तुमचा इथं असेल असेल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आम्ही काय गिरक्या घालत आलो का मॅडम हा मॅडम शेवटचं सांगतोय चांगलं सांगतोय तुमच्या भल्यासाठी सांगतोय माझ्या गाड्या आठ दिवसाच्या आत पंधरा दिवस देतो चला पंधरा दिवसाच्या आत माझ्या गाड्या सोडा नाहीतर ता तुम्हाला तालुका सोडावा लागेल नाही सोडणार नाही भरा आणि घेऊन जा आणि क्राईम कमी करा समजलं अहो मॅडम भरून सरकारला पैसे जाण्यापेक्षा तुम्ही पैसे घ्या गाड्या सोडून आमच्या सोप्या हे बघा जोपर्यंत माझा श्वास आहे ना तोपर्यंत मी एक इमानदारच राहणार आहे आणि जोपर्यंत मी आहे तुम्ही क्राईम कमी करा तुमच्या गाड्या आपोआप देईन मी समजलं आणि ह्या धमक्या मला देऊ नका तुम्ही तुमची इमानदारी ना मॅडम तुमच्यासारखीच सुंदर आहे आणि हीच सुंदरता आवडती आम्हाला गाड्या सोडा आणि आता तालुका सोडावा लागेल परत एकदा सांगतो आहे पंधरा दिवसाचा वेळ देतो येऊ नमस्कार काही चुकला असेल तर माफ करा चला येतो गाड्या सोडा पंधरा दिवसाच्या आत हां चला